हिंदू धर्मात सणांना खूप महत्त्व आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्री सुरू होते. शारदीय नवरात्रीप्रमाणे ही नवरात्र महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरी होत नाही. उत्तर भारतात ही नवरात्री विशेष महत्त्वाची मानली जाते. यंदा नऊ एप्रिलपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. यावेळी नवरात्र खरमासात येत असल्याने त्याचे महत्त्व वाढते. खरमासात येणाऱ्या चैत्र नवरात्रीमध्ये काही उपाय करून आपण देवी दुर्गेला प्रसन्न करून आशीर्वाद मिळवू शकता. देवीला मोगरा अर्पण करा. दुर्गा मातेला फुले प्रिय आहेत. मोगरा दुर्गेला अधिक प्रिय आहे. या नवरात्रीत तुम्ही देवीला मोगरा अर्पण करून तिचा विशेष आशीर्वाद मिळवू शकता. यामुळे तुमच्या जीवनात आनंदी आणि समृद्धी येईल. धान्यात एक चांदीचे नाणे. नवरात्रीच्या वेळी धान्य पेरलेल्या मातीत चांदीचे एक नाणे गाडून ठेवा. नवरात्रीच्या नवमीच्या दिवशी ते नाणे बाहेर काढून घरातील तिजोरीत ठेवा. यामुळे घरात धनसंपत्तीत वाढ होते. लाल चंदन अर्पण करा. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा करताना तिच्या चरणी लाल चंदन अर्पण करा. अर्पण केलेले चंदन आपल्या कपाळावर जरूर लावा. असे केल्याने लोकांची वाईट नजर दूर होईल. ग्रहदोष शांत करण्यासाठी हे उपाय. तुमच्यावर काही ग्रहदोष असेल तर ते शांत करण्यासाठी चैत्र नवरात्रीच्या काळात लाल रंगाच्या कपड्यात मातीच्या भांड्यात पाच कवड्या टाका आणि तुळशीजवळ ठेवा. यामुळे सर्व ग्रहदोष दूर होतील. दुर्गा सप्तशती पठण करा. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी दररोज दुर्गा सप्तशती पठण करा. देवी दुर्गेच्या स्तोत्राचे पठण केल्याने ती तुमची सर्व संकटे दूर करेल. लाल फुलांनी घरातील नकारात्मक ऊर्जा घालवा. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करून सप्तशती पाठ करावा. त्यानंतर रोज एक लाल फूल घेऊन घराच्या पूर्व दिशेला गाडावे. नऊ दिवस असे केल्याने घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट होते. चारमुखी दिवा लावा. चैत्र नवरात्रीत देवी दुर्गेसमोर चतुर्मुखी दिवा लावावा. यामध्ये मोहरीचे तेल वापरावे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने प्रलंबित कामे पूर्ण होतात असे मानले जाते. आदिशक्ती देवी दुर्गेला नवरात्र उत्सव समर्पित आहे. नवरात्री ही दुर्गा देवीला प्रसन्न करण्याचा शुभ काळ आहे. हिंदू धर्मात देवी दुर्गेला खूप महत्त्व आहे. नवरात्र उत्सव भक्तिगीतांचे गायन करून देवी दुर्गेला प्रसन्न केले जाते. नवरात्र उत्सवात देवी दुर्गेचे पूजन तसेच काही उपाय केल्याने देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यासाठी राशीनुसार काही उपाय केले पाहिजे. राशीनुसार काही उपाय केल्यास त्यांचा विशेष प्रभाव पडतो. त्यानुसार जाणून घेऊया राशीनुसार कोणते उपाय केले पाहिजे. मेष राशी. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. देवी दुर्गेच्या कृपेने यावर्षी तुम्हाला घर, जमीन किंवा वाहन सुख प्राप्त होईल. कुटुंब आनंदी राहील. नवरात्र उत्सवात रोज नवसिद्धी कुंजिक स्तोत्राचा पाठ करा. वृषभ राशी. राशी स्वामी शुक्र असलेल्या वृषभ राशीवर देवी दुर्गेचा विशेष आशीर्वाद राहील.
आर्थिक स्थिती चांगली राहील. वाहन खरेदी करू शकाल. दुर्गा सप्तश्लोकीचा संपूर्ण नवरात्रीमध्ये रोज नऊ वेळा पाठ करा. देवी दुर्गेचा नामजप करा. मिथुन राशी. मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. देवी दुर्गेच्या आशीर्वादाने यावर्षी जमीन किंवा घर खरेदी करेल. वाहन सुख मिळेल. दुर्गोत्सवात दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. या काळात देवीच्या पूजेसह शिवाचीही पूजा करा. यावर्षी तुम्हाला भरपूर धनप्राप्ती होईल. कुटुंबात काही शुभ कार्य पूर्ण होतील. सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे. यावर्षी तुमच्या मुलाला यश मिळेल. संपत्तीचा लाभ होईल. सिद्धिकुंजिक स्तोत्राचे नऊ वेळा पठण करा. तसेच श्रीरामचरित मानसचे संपूर्ण पठण नऊ दिवसात पूर्ण करा. कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. परदेश प्रवासासोबत पैसाही येईल. रोज दुर्गा सप्तशती आणि अरण्यकांडचे पठण करा. तूळ राशी. शुक्रस्वामी ग्रह असलेल्या तूळ राशीवर देवी दुर्गेची विशेष कृपा राहील. तूळ राशीच्या लोकांनी सप्तश्लोकी दुर्गेचे अठरा वेळा पठण करावे. या उपायाने धन, सुख, समृद्धी येईल. तसेच वाहन खरेदी करू शकता. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे या काळात वाहन व जमिनीपासून लाभ होईल. नवरात्रीच्या काळात श्री रामचरित मानसचे पठण करा. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. धनुराशी. धनुराशीचा स्वामी ग्रह बृहस्पती आहे. नवरात्र उत्सवाचा काळ तुमच्यासाठी शुभ आहे. नवरात्र उत्सवात दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ करा. संपत्तीसह तुम्हाला मोठे बक्षीसही मिळू शकते. घर आणि वाहन सुख तसेच शेअर्समधून फायदा होईल. मकर राशी. मकर राशीचा स्वामी शनी ग्रह आहे. नवरात्र उत्सवात तुम्हाला देवी दुर्गेची विशेष कृपा लाभेल. या दरम्यान सिद्धिकुंजिक स्तोत्र आणि दुर्गा सप्तश्लोकीचे नऊ वेळा पठण करा. तसेच देवीच्या एकशे आठ नावांचा जप आणि सुंदरकांडचे पठण करावे. कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी शनी ग्रह आहे. यावर्षी संततीला यश मिळेल. धनलाभाची शक्यता आहे. देवीच्या एकशे आठ नावांचे रोज नऊ वेळा पठण करा. तसेच ब्रह्ममुहूर्तामध्ये रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. मीन राशी. गुरु हा स्वामी ग्रह असलेल्या मीन राशीच्या लोकांनी संपूर्ण नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पठण पूर्ण करावे. या उपायाने घरात सुख समृद्धी नांदेल. तुम्ही या काळात वाहन खरेदी करू शकता. हिंदू धर्मात नवरात्रीचा सण अत्यंत पवित्र मानला जातो. हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये भक्त उपवास करतात आणि तिची दुर्गा देवीची विधिवत पूजा करतात. याशिवाय नवरात्रीचे हे पवित्र दिवस शुभ कार्यासाठीही खूप चांगले मानले जातात. या दिवसात अनेक शुभ कार्य केली जातात.
नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. भक्त घरोघरी घटस्थापना करतात. अशा परिस्थितीत यावर्षी चैत्र नवरात्र कधी सुरू होत आहे आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कधी आहे हे जाणून घेऊया. नवरात्री कधीपासून? चैत्र मासातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. यावर्षी चैत्र शुक्ल प्रतिपदा तिथी आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी संपेल. हिंदू धर्मात उदय तिथी मानली जाते, म्हणून घटस्थापना नऊ एप्रिल रोजी होणार आहे. घटस्थापनेची वेळ. घटस्थापनेची वेळ नऊ एप्रिल रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते दहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. याशिवाय अभिजित मुहूर्त अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या दोन्ही शुभ काळात घटस्थापना करू शकता. नवरात्रीला हा शुभ योग तयार होत आहे. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदा तिथीला सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृतसिद्धी योग तयार होत आहेत. या दिवशी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून अमृत आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहेत. हे दोन्ही योग संध्याकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत राहतील. घटस्थापनेची पद्धत. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावे. पाट किंवा चौरंगावर स्वास्तिक चिन्ह बनवा. त्यानंतर चंदन आणि अक्षदा यांनी तिलक लावून तेथे मातेची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. यानंतर विधीनुसार दुर्गादेवीची पूजा करा. हिंदू धर्मात आदिशक्ती देवी दुर्गेला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी दोन वेळा नवरात्र उत्सव साजरा होतो, ज्यामध्ये चैत्र नवरात्री आणि अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्रीचा समावेश होतो. त्यानुसार यंदा चैत्र नवरात्री नऊ एप्रिलपासून सुरू होत आहे, तर सतरा एप्रिल रोजी चैत्र नवरात्री समाप्त होईल. मान्यतेनुसार नवरात्र उत्सवात व्रत करत देवी दुर्गेच्या नऊ रूपांची विधिवत पूजा केली जाते. मान्यतेनुसार चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा एका विशेष वाहनावर विराजमान होऊन येते. दरवर्षी देवीचे वेगवेगळे वाहन असते. देवी ज्या वाहनावर येते त्याचा एक विशेष अर्थही असतो. चला जाणून घेऊया यंदा देवी दुर्गा कोणत्या वाहनावर स्वार होऊन येत आहे आणि या वाहनाचा अर्थ काय आहे. चैत्र नवरात्री प्रारंभ तिथी. यंदा चैत्र नवरात्री नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. यंदा काय आहे देवी दुर्गेचे वाहन आणि संकेत? यंदाच्या चैत्र नवरात्रीला देवी दुर्गा घोड्यावर स्वार होऊन येत आहे. शास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात देवी दुर्गा घोड्यावर स्वार होऊन आल्यास त्याला छत्रभंगे तुरंगम म्हणतात. देवीचे हे वाहन अशुभ मानले जाते. हे वाहन आगामी काळात सत्ता बदलाचे संकेत देते. तसेच तुम्हाला युद्धालाही सामोरे जावे लागू शकते. यासह नैसर्गिक आपत्तींच्या धोक्याचे संकेतही हे वाहन ठरते. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.